नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं अपरिचित महाराष्ट्र हे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण नवदुर्गा सिरीजची सहावी कडी पाहणार आहोत. या भागात आपण भेट देणार आहोत कोल्हापूरमधील mahakali मंदिराला. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण जाणार आहोत छत्रपती शिवाजी पेठेतील ऐतिहासिक mahakali मंदिर पाहायला. या मंदिरात प्रवेश करण्यासाठी आपल्याला एक भव्य अशा कमानीतून जावं लागतं. हे मंदिर खूपच पुरातन आहे आणि त्याचं वैभव आपल्यासमोर उभं राहतं. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला इतिहासाचा साक्षीदार असलेले पुरातन विरगळ पाहायला मिळतात, ज्यातून पूर्वजांच्या शौर्याची आठवण जागृत होते. गर्भगृहात प्रवेश करताच आपल्याला देवी महाकालीची अप्रतिम मूर्ती दिसते, जी अतिशय सुंदर आणि तेजस्वी रूपात विराजमान आहे. देवीसोबत नागाचेही दर्शन होते, ज्यामुळे मूर्तीचे वैभव अधिकच खुलून येतं. मंदिराच्या डाव्या बाजूस आपल्याला एक महादेव मंदिर दिसतं, जिथं शिवशंकराची पूजा होते. या मंदिरातही कोरीव कामाचं अप्रतिम दर्शन घडतं, जे आपल्याला विस्मित करणार आहे. या मंदिराची आणि देवीची महत्त्वपूर्ण माहिती आपण ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर यांच्याकडून घेऊ.
करवीरच्या नवदुर्गापैकी सहावी दुर्गा म्हणजे mahakali. Shivaji पेठेत असणाऱ्या प्राचीन अशा मंदिरात भगवती mahakali विराजमान. दोन खणाचं असं मंदिर, मंडप, अंतराल आणि गर्भागार. या आतल्या गाभाऱ्यातच भगवतीची खडग, शंख, पानपात्र, डमरुधारिणी सुंदर अशी मूर्ती विराजमान. दरवर्षी वैशाख महिन्यामध्ये या महाकालीचा उत्सव संपन्न होतो. या महाकालीचा आणखी एक महात्म्य म्हणजे करवीर परिक्रमा करताना नागांचं विषपतन जिथं जिथं झालं तिथं तिथं त्यांच्या नावाची तीर्थ निर्माण झाली. पैकी एक तीर्थ या महाकालीच्या आवारात महाकालीच्या कुंडातच विषपतन झाल्याने निर्माण झालं. त्यामुळं आजही नागपंचमीचा उत्सव या महाकालीच्या मंदिराच्या आवारामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न होतो. mahakali म्हणजे आदिशक्तीचं तमोगुणी स्वरूप. ज्या वेळेला असुरांचा संहार करायला जगदंबा महासरस्वती प्रगट झाली त्यावेळेला तिच्या शरीरातून प्रगट झालेली देवता म्हणजे kali.
आणि त्याच कालीचं हे सुंदर असं हे मंदिर. या मंदिराच्या परिसरामध्ये एका शिवलिंगाबरोबरच चतुर्भुजा स्वरूपात म्हणजे खडग, डमरू, त्रिशूल, पानपात्र धारणी या स्वरूपामध्ये भैरवी रासाई नावानं ओळखली जाणारी आहे. तर देवीच्या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला एका छोट्याशा कोनाड्यामध्ये म्हसोबाचं देखील स्थान आहे. kali ही दक्षिण भारतामध्ये काळम्मा नावानं ओळखली जाते. शिरसंगीची कालम्मा किंवा शिरसंगीची काळम्मा कालिका अनेकांचं कुलदैवत. अशाच कालिकेची एक सुंदर मूर्ती सुद्धा इथं असलेल्या एका छोट्या घरामध्ये पाहायला मिळते. एकूणच करवीरच्या इतिहासामध्ये प्राचीन स्थान असणारी ही भगवती mahakali या करवीर क्षेत्रातल्या जनांच्या विपदा हरण करण्यासाठी या ठिकाणी विराजमान.
ही होती mahakali मंदिराची माहिती. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.